हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर 13 जूनपासून आंबट शौकीन हा नवाकोरा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत या सिनेमाची स्टारकास्ट आहे. खूप खूप स्वागत. गुड मॉर्निंग, कसे आहात?
गुड मॉर्निंग, एकदम मस्त टकाटक.
पावसाचा आनंद घेत घेत इथपर्यंत पोहोचलाय अखेर. <laughs> येस, मी म्हटलं असं आंबट शौकीन घेऊन तुम्ही आमच्या सगळ्यांच्या भेटीला येत आहे. नावच खूप हटके आहे. तर सगळ्यात आधी मी डिरेक्टरकडे येईन. निखिल, काय आहे आंबट शौकीन आणि कसा अनुभव होता या सिनेमाचा?
हे मी पकडू का? आंबट शौकीन हा जो सिनेमा आहे तो सेक्स्टॉर्शनवरती भाष्य करतो. जसं की तुम्हाला माहिती असेल की हनी ट्रॅप स्कॅम आत्ता खूप चर्चेत आहे. त्याच्यामध्ये अनेक तरुण तरुणी, परत म्हणजे वयोवृद्ध लोक देखील अडकत आहेत आणि बऱ्याच पैशाचा घोटाळा होत आहे. म्हणजे जवळजवळ 1700 कोटीपेक्षा जास्ती रुपये ह्याच्यापासून नोंदवलेली जी रक्कम आहे ती आहे. त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये लोकांना जीव देखील आपला गमवायला लागलेला आहे. म्हणजे फार गंभीर सामाजिक विषय आहे हा आणि त्याच्यावरती आम्ही भाष्य केलेलं आहे आत्ता. आणि कारण की आमच्या मित्राबरोबर हा लॉकडाऊनमध्ये झालेला किस्सा होता. हां, तर त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं की ह्याच्यावरती आपण एक सिनेमा बनवूयात. मग आम्ही सिनेमा बनवायला घेतला तर त्यावेळेस आम्हाला कळलं की ह्याच्यामध्ये वयाच्या 14व्या वर्षापासून ते 60व्या वर्षापर्यंत लोक अडकलेली आहेत. तर मग आपण ह्याच्यावरती बोललंच पाहिजे. मग बोलता बोलता आम्हाला अजून गोष्टी डीपली जाणवल्या की किती भीषण आहे ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग आम्ही सगळ्या लोकांनी सिनेमा बनवायला चालू केलं. त्यावेळेस आम्हाला खूप चांगली स्टारकास्ट लाभली या सिनेमामध्ये. म्हणजे प्रत्येक दिग्दर्शकाचं एक स्वप्न असतं की त्याचा पहिल्या दिग्दर्शकाचा जो सिनेमा असतो त्याच्यामध्ये चांगली स्टारकास्ट, चांगली कॉन्सेप्ट हे मिळावं. तर आम्हाला ते दोन्ही गोष्टी चांगल्या पद्धतीने मिळाल्या आणि आज तुम्ही बघताय की आम्ही त्याचं चांगलं प्रमोशन करतोय.
नक्कीच. Akshay, तू या सिनेमात काम सुद्धा केलंयस आणि लिखाणही केलंयस या सिनेमाचं, तर तो सगळं ते कसं जुळून आलंय आणि तुझा अनुभव कसा होता?
मला पहिल्यांदी लिखाणाचं काही नव्हतं डोक्यामध्ये, पण काही गोष्टी लिहिलेल्या होत्या ह्याने आणि अमित बेंद्रे म्हणून आमचा जो मित्र आहे, तर त्या काही गोष्टी मला पटत नव्हत्या. तर मी कायम ह्याच्याशी वाद घालायचो की हे नाही होते वर्कआउट, ते नाही होणार, हे डिस्कार्ड करूया आपण. तर म्हणलं एवढं सगळं वाटतंय तर तू ट्राय कर, तू लिही, तुला जे वाटतंय ते. मग मी एक दिवस लिहिलं आणि त्यांनी सकाळी बघितलं तर त्याला ते आवडलं. मग तो म्हणला की तिथून पुढे तूच कंटिन्यू कर, कारण हे अत्यंत रिलेटेबल आहे, आत्ताच्या युथला रिलेट होतंय आणि हे अत्यंत कट्ट्यावरचं, बाहेरचं, रस्त्यावरचं असं सगळं वाटतंय. सो हे लोकांना जास्त रिलेट होऊ शकतं आणि त्यामुळे मग मी प्रयत्न केला आणि चांगलं लिहित गेलो, लिहित गेलो पुढे अमित बेंद्रे आणि मी असं दोघं मिळून, आणि ते झालं पूर्ण. आणि मग नंतरही मला वाटलं की ह्याला आपण पण एवढं लिहू शकतोय तर चांगली गोष्ट आहे. त्यामुळे ती एक गोष्ट जमेची बाजू म्हणून ऍड झाली माझी या चित्रपटामध्ये. आणि काम तर मी करतोय, कारण निखिल बरोबर मी बरेच वर्षापासून त्याच्याबरोबर आहे आणि आम्ही 2-3 चित्रपट ह्या आधी केलेत, पण हा त्याचा दिग्दर्शन केलेला पहिला चित्रपट आहे. त्याच्यामध्ये मला हवंच, म्हणजे तिथं मी पाहिजेच, नाही तर ते कंप्लीट नाही होणार, म्हणून मी त्याच्याबरोबर आहे या सगळ्या प्रोसेस.
पण Akshay च्या बाबतीत म्हणायला गेलं तर सिनेमांची नावं फारच सगळी हटके असतात त्याची, तर यामुळे काही कारण आहे का असं स्पेशल बघूनच?
नाही, असं हटके हटके असण्याचं कारण असावं की लोकांना मी त्या पद्धतीने रिलेट होत असेन म्हणून ती नावं सगळी माझ्याकडे येत आहेत आणि माझ्या कॅरेक्टरची आणि माझ्या चित्रपटाची नावं कायमच हटके आणि चर्चेत असतात, तर ती माझी एक जमेची बाजू मी म्हणेन.
पण आंबट शौकीन नाव का द्यावं असं वाटलं, त्याच्यावरती काय विचार होता?
आंबट शौकीन नाव हे ह्याच्यासाठी द्यायला वाटलं की ज्यावेळेस आम्ही ही फिल्मची सुरुवात केली होती तर त्यावेळेस सुरुवातीपासून ज्यावेळेस स्टोरी कळली ना, तर ह्याच्यामध्ये अडकले जाणारे जे लोक असतात ते सगळे आंबट शौकीन असतात. कारण की साधा दही दूध भात खाणारा जो मुलगा आहे तो ह्याच्यामध्ये अडकणार नाही. काय होतं माहितीये का, की ज्यावेळेस आपण कुठला तरी मोबाईलमध्ये एक सजेस्टेड ॲप आपल्याला वेगळ्या प्रकारचा येतो, तर त्याच्यामध्ये काही तरुण मंडळी असतात, काही पुरुष म्हणजे ज्येष्ठ मंडळी देखील, ते काय करतात माहितीये का तुम्हाला, की ऑटोमॅटिकली तो ॲप्लिकेशन आपल्याला समोर दिसलं की ते त्याच्यामध्ये क्लिक करतात आणि ते क्लिक केल्यामुळे काय होतं, एक विशिष्ट प्रकारचा डाटा असतो तो त्या स्कॅमर्स लोकांकडे जातो. मग ते स्कॅमर्स लोक काय करतात, ह्या लोकांना अट्रॅक्ट करतात आपल्याकडं आणि त्यांना त्यांचे बकरे बनवतात. म्हणून ते जे बकरे बनतात ना, ते लोक आंबट शौकीन असतात. म्हणून आम्हाला काय करायचं होतं माहितीये का, हा शब्द एक मेटाफर म्हणून यूज करून की आंबट शौकीनांनो सावधान, हे की नाही, म्हणजे त्या गोष्टीमध्ये. कारण की आता जर आम्ही अशीच पब्लिसिटी करायला गेलो असतो तर मला नाही वाटत की जितका रिस्पॉन्स आत्ता आम्हाला आलेला आहे ना या फिल्मच्या प्रमोशनमध्ये, तितका रिस्पॉन्स कुठलं वेगळं नाव असेल त्याला आला होता. म्हणजे आमचे नावं होते डोक्यामध्ये, हनी ट्रॅप होतं, XYZ, अजून 2-3 नावं होते, परंतु ह्या नावावरती ज्यावेळेस आमची स्टोरी कंप्लीट झाली, आम्ही दोघं जण पण, मी आणि Akshay पण स्ट्रिक्ट होतो. बरेच कलाकारांनी पण आम्हाला विचारलं की का हे नाव, का हेच का, इतकी भारी स्टोरी आहे तुमची, फक्त नाव चेंज करता येईल का, असं खूप लोकांनी विचारलं. पण आम्ही नाही, आम्ही म्हटलं की आम्हाला आमच्या डोक्यामध्ये काही सर्टन गोष्टी होत्या, त्या गोष्टी आम्हाला साध्य करायच्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही हे नाव कंपल्सरी ठेवलं म्हणजे ठेवलंच.
सो आता मी मोनालिसा आणि पार्थकडे येईल. खूप सुंदर छान झालाय सिनेमा आणि मस्त तुमचं कॅरेक्टर जरा वेगळं दिसतंय. पार्थ एकदम शांत वाटतोय. सो काय आहे या कॅरेक्टर मागे आणि का करावंसं वाटला? कोणी चालू करा.
हो, शांत तर आहे या सिनेमामध्ये भरपूर आणि अजिबात काही पंचेस अजिबात नाही आहेत माझ्याकडे या वेळेला. सिनेमा प्रचंड विनोद आहे, पण माझ्या त्यात काही विनोद नाही आहेत. माझा याचा अत्यंत सेन्सिबल आणि असा शांत मुलाचा रोल आहे, शाय असणारा एक मुलगा. आणि जसं निखिल म्हणाला की हा स्कॅम बराच होत असतो आणि या स्कॅम्समध्ये बरीच लोक अडकतात आणि काही काही मुलं अशी असतात की जी आयसोलेटेड राहतात, फार कोणाशी बोलत नाहीत आणि नॉर्मल बोलणं तर नाहीच, पण ते प्रॉब्लेम्स तर अजिबातच डिस्कस नाही करत त्यांच्या आयुष्यात असलेले. सो असा एक वल्नरेबल मुलगा एखादा जेव्हा अशा स्कॅममध्ये अडकतो तेव्हा त्याची काय परिस्थिती होते आणि तो नक्की काय त्याच्यावर सोल्युशन काढतो, तर हे रिप्रेझेंट करणारा माझं कॅरेक्टर आहे, त्याचं नाव आहे दिग्या. तर या सिनेमाच्या माध्यमातून मला तो संदेश पण लोकांपर्यंत देता येतो, हे फारच चांगलं आहे. आणि जसं ते म्हणले की आंबट शौकीन हे नाव आम्ही मुद्दाम ठेवलेलं आहे सिनेमाचं, की जेणेकरून हीच लोकं या सिनेमाला यावीत आणि त्यांना बघितल्यावर कळालं की त्यांना कळावं की तो आंबट शौकीनपणा त्यांच्या किती अंगाशी येऊ शकतो, हे सांगणारा सिनेमा आमचा आहे.
वारंवार आम्ही म्हणतो ह्याच्यातून सामाजिक मेसेज आहे जो प्रेक्षकांना मिळणार आहे. सो ह्याच्यामध्ये सामाजिक मेसेज सुद्धा आहे, एंटरटेनमेंट सुद्धा आहे आणि ज्यावेळेस असा काहीतरी सोशल मेसेज फिल्ममधून प्रेक्षकांना मिळतो आणि त्या कथेचा आपण एक भाग असणे हीच मोठी गोष्ट आहे. आणि मी म्हणते नेहमी की पार्थ हा माझा फेवरेट आर्टिस्ट आहेच, कलाकार म्हणून तो मला मुळातच पहिल्यापासून आवडतो आणि त्याच्यासोबत मला पात्र साकारायची संधी मिळाली, त्यामुळे मला खूप मजा आली हा प्रोजेक्ट करताना. आणि निखिलचा हा फर्स्टच फिल्म आहे ही जी त्यांनी दिग्दर्शन ह्याच्यामध्ये केलंय. सो यस, त्यांनी खूप चांगला प्रयत्न केलाय. तर 13 जून काय जास्त लांब नाहीये, सो प्रेक्षकांच्या भेटीला ही फिल्म येते. सो एकच आव्हान आहे की तुम्ही ही फिल्म OTT वरती येईल किंवा कुठे येईल मग आपण बघू असा विचार न करता थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म नक्की 13 जूनला तुम्ही पहा.
आणि जसं सध्या सोशल मीडियाचा वापर फक्त त्याच कारणासाठी असं नाही किंवा खूपच वाढला आहे किंवा फ्रॉड त्याच्यावरती खूप चालतायत आणि त्या निमित्ताने तुम्ही हा घेऊन येताय. तर मी बघतेय तुमच्या त्या आंबट या नावाच्या वरती सुद्धा कॅमेरा आहे. सो हे छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून हा बनवला गेला हे अगदी कळून येतं आणि छान वाटतंय. सो आता मी कास्ट विषयी अजून विचारते की आता मी ऐकलंय की 28-29 अशा कलाकार आहेत, तर या सगळ्यांची कशी लिस्ट काढलेली का कॅरेक्टरनुसार एक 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 ठरवत गेलात की कसं होतं यामागे एक विचार सगळा? आणि पूजा सावंत सुद्धा.
नाही, लिस्ट काढली नव्हती. प्रत्येक वेळी लिहिताना एक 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 पात्र आम्हाला सापडत गेलं आणि तेव्हाच असं झालं की आता विलन, पहिल्यांदा विलनचा पार्ट लिहायला गेला चित्रपटाचा, तर आता विलन विलन म्हणून कोण, तर मग श्रीकांत यादव. म्हणजे त्यांचा तो आवाज, त्यांची जी बेरकी वृत्ती, म्हणजे ते तसे नाही आहेत पण ते वाटतात. सो या सगळ्या गोष्टी लगेचच आम्हाला क्लिक होतात आणि तिथल्या तिथे आम्ही लगेच फोटो तिथे त्यांचा लावून टाकला की अशीच लोक सगळी डन झालेली आहेत आणि सगळी मित्रमंडळी आहेत. सगळ्यांनी जास्तीत जास्त आम्हाला ऍडजस्ट करून, सपोर्ट करून, कोऑपरेट करून जास्तीत जास्त आम्हाला मदत केली आणि पैसे आणि बाकी सगळे बाकीच्या गोष्टी या सगळ्या बाजूला ठेवून त्यांनी चित्रपटाला प्राधान्य दिलं आणि चित्रपट करायला लगेचच पसंती कळवली. त्यामुळे आम्ही त्या सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही आमच्याबरोबर राहिलात, त्यामुळे हा चित्रपट खूप चांगला झालाय आणि उत्तम कायम आयुष्यभर राहील की असा मोठा स्टारकास्ट असलेला एक चित्रपट की आमच्या डोक्यात आणि सगळ्यांच्या मनात कायम राहील.
नक्कीच राहणार आहे. जसं मगाशी म्हणाल की आंबट शौकीनमुळे प्रसिद्धी व्हायला किंवा लोकांमध्ये याची चर्चा व्हायला एक तुम्हाला जास्त मदत झाली. त्याचप्रमाणे तुम्ही एक जेव्हा सगळ्यात पहिलं पोस्टर तुमचं आलं तर ते कॅमेरा होता समोर, मोबाईल होता आणि त्याच्यावरती लिहिलेलं की लवरे लागणार. सो त्यामागचा काय थॉट होता? आपण ते तसं लिहावं आणि आपलं पोस्टर रिव्हील करावं पहिलं सुरुवातीचं, तर ते का असं?
त्याच्या मागं थॉट असा होता ना की आता जसं की Akshay बोलला, प्रत्येक गोष्टीला पब्लिसिटी आपण करतो, बरोबर आहे की नाही? तर आम्ही असं ठेवलं की नाही का अडल्टरी पब्लिसिटीनी जरा काय होईल माहिती आहे का, लोकांपर्यंत लवकर पोहोचेल ही गोष्ट. कारण की काय होतं माहिती आहे का, ह्या स्कॅममध्ये जे लोक अडकले जातात ना, किंवा 90% पुरुष मंडळी म्हणा नाही का, तर ते त्यांच्यामध्ये आतमध्ये एक प्रत्येकामध्ये किडा असतो, तो कधी ना कधी तरी वळवळतोच. फक्त कसं असतं की काही लोक दाखवून देतात, काही लोक आतमध्ये असतात, म्हणजे नाही का ते तसं नसतं. म्हणजे आपण एक म्हणे नाही का, मी नव्हे त्यातली कडी लावून आतली, आहे की नाही? हा, <laughs> ती खूप फेमस म्हणे. हा, तर तसे लोक असतात. परंतु काय होतं, हे लोक दाखवत नाही. पण आमचा सिनेमा काय आहे माहितीये का, की जर समजा एखादा मुलगा आहे, तो 14 वर्षाचा आहे आणि त्याचे वडील रात्री झोपले आणि त्यांनी वडिलांचा मोबाईल घेतला. मोबाईल घेतल्यानंतर त्यांनी XYZ site आहे, अश्लील साईट आहे कुठली तरी, ती मोबाईलवरती ओपन केली. ओपन केल्यानंतर त्यांनी बघितलं ते सगळ्या गोष्टी आणि डिलीट केल्या, एरिस हिस्ट्रीमधनं डिलीट करून टाकल्या सगळ्या गोष्टी. त्याच्या वडिलांना कळणार आहे का की त्यांनी काय केलेलं आहे? नाही कळणार. त्याच्या वडिलांना काय वाटेल की आपलं ते सोनं आणि इतरांचं ते कार्ट, हे त्यांच्या डोक्यामध्ये फिक्स असतं. मग त्या व्यक्तीच्या मनाला तरी समजेल की नाही का, ज्यावेळेस आपण ही गोष्ट दाखवतो नाही का, की ह्या सगळ्या गोष्टीमधनं पुढे जाऊन काय होणार आहे. म्हणून मग आम्ही अशा लोकांना टार्गेट केलं की त्यांच्या अंतकरणाच्या मनाला आतमधनं समजून येईल की बाबा पुढे जाऊन आपल्याला धोका घडणार आहे, की आपण आता हिथंच पॉज घ्यायचा आहे का फुल स्टॉप लावायचा आहे, की कितपत आंबट बनायचंय. ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही ही अडल्टरी कॅम्पियन जे आम्हाला करायचं होतं ते आम्ही चांगल्या पद्धतीने चालू केलं.
थॉट खूप चांगला होता. सो येस, एवढी तरुण मंडळी एकाच सेटवरती तुम्ही होतात आणि शूट करताना नाही म्हटलं तरी 20-25 दिवस तुम्ही एकत्र असाल, तर काय धमाल झाली आहे? काही किस्सा आहे का जो आता कायम लक्षात राहील या आंबट शौकीनच्या निमित्ताने? पार्थ, तुझ्यापासून सुरुवात.
बरेच किस्से असे ॲक्च्युली बरेच आहेत, कारण आमचा गंमत अशी की आम्ही सगळेच आधीपासून मित्र आहोत. मी आणि मोनाने आधी काम केलंय, निखिल, बाल्या, आम्ही रोज भेटत असतो, रोज ऑलमोस्ट. पण नेहमी असं होतं की बाकीचे पण जे आहेत, शुभंकर एकबोटे, राहुल मगदुम आहे, चिन्मय संत आहे आणि अजून बरेच कलाकार आहेत. पण हे आम्ही पुण्यातली ही सगळी जी गँग आहे, तर अमेय वाघ आहे, तर आमचं असं नेहमी असं नुसतंच भेटून बोलण्याचं, यार कधीतरी काहीतरी एकत्र करूयात, एकत्र करूयात. सो फायनली या प्रोजेक्टच्या निमित्ताने ते एकत्र काहीतरी करायला मिळालं. आणि त्यामुळे झालं असं की ही आत्ता जी मी नावं घेतली ना, ही सगळी एकत्र आली की म्हणजे क्रूर आहे हे, ह्यांनी नाही आलं पाहिजे एकत्र.
ही खूप क्रूर आणि भीषण कॉम्बिनेशन्स आहेत हे.
Director's dream, producers nightmare.
Perfect, perfect. हे प्रोड्युसर्स नाईटमेअर आहे, कारण आम्हाला व्हॅनिट्या दिल्या तरी आम्ही व्हॅनिटीत बसायचोच नाही, नुसत्याच लावल्यात व्हॅनिट्या. आणि आम्ही आमचा दंगा वेगळाच चाललाय आणि तो खूपच वाईट सगळा तो राडा चालायचा. म्हणजे कोणाला तरी फोन करायचा आणि सांगायचं की आम्ही रेड चिलीज मधनं बोलतोय, तुझं सिलेक्शन झालंय का सिनेमासाठी, आणि आता आम्ही खूप त्रास दिला लोकांना.
बापरे! सगळं
आम्ही ऍक्च्युली स्क्रिप्ट तयार करून पाठवायचो की याचं ऑडिशन पाठव, आणि मग आम्ही कितीही वाईट दर्जाचे ऑडिशन्स मागून घेतल्यात आणि मग आता ते पाठवून ब्लॅकमेल करणं वगैरे हे पद्धती आम्ही वापरतो. सो असं सगळं क्रूर प्रकार चाललेला. फक्त आम्ही काय केलं की हे सगळं चालू असताना मध्ये कॅमेरा लावला आणि मग आम्ही तेच शूट केलं.
शूट केलं.
सो असा एक त्याचा आंबट शौकीन झाला, कारण हे सगळे म्हणजे हे डेंजरस सगळे लोक एकत्र आणले आहेत त्यांनी आणि तो होणारच होता राडा.
आंबट शौकीन झाला.
सो असं सगळा भीषण आणि म्हणजे कधी विसरू नाही शकत असे एक्सपिरियन्स आहे ते सगळे.
खरंच आहे.
बिहाइंड सीनच्या मागे एक सिनेमा होईल.
हो
हो हो.
बिहाइंड the सीनच्या मागे.
ना, तेच ना, एवढं काय काय केलंय.
नाही, ह्यांच्या एवढी धमाल मी नाही केली, कारण मी खूप कमी वेळासाठी सेटवरती होती, त्यामुळे जास्त मज्जा काय केली हे निखिल सांगू शकतो ऍक्च्युली, कारण तो दिग्दर्शक सुद्धा आहे प्लस तो ऍक्टर.
तुला त्रास दिला का या सगळ्यांनी?
हा, ते तर आहे, ते सगळ्या सेटवरती होत असतं, पण मज्जा मस्ती तर केल्याशिवाय मज्जा पण येत नाही ना. <laughs> So yes.
दिग्दर्शन म्हणून जसा पहिला सिनेमा आहे तर कोणती एक गोष्ट आहे आता पहिला सिनेमा जसं पहिलं असतं ते आपलं खूप फेवरेट असतं किंवा मनाशी एकदम जोडलेलं असतं.
हा.
सो तुमच्यासाठी असं काय आता तो क्षण आहे आंबट शौकीन मधला जो आता कायम तुमच्यासोबत आयुष्यभरासाठी असतो?
कसं आहे ना, म्हणजे मी ऑब्झर्व केलेली गोष्ट सांगतो. मी अभिनय करायचो पहिलं, पण अभिनेता हा सिनेमाला प्राण देतो आणि दिग्दर्शक हा सिनेमाचा आत्मा असतो. हा, कारण की कसं आहे, मी हे का अनुभवलं माहितीये का, ज्यावेळेस आपल्याला एखादी नॉर्मल गोष्टीचा धक्का लागतो त्यावेळेस आपण एक नाव घेतो, त्यावेळेस काय म्हणतो आपण, आई ग, नाही का, असं करतो.
बरोबर.
पण आपल्याला कुठली तरी मोठ्या गोष्टीचा धक्का लागला किंवा आपल्याला जोरात लागलं तर आपण एकच गोष्ट म्हणतो की बापरे, म्हणजे वडील आठवतात आपल्याला त्यावेळेस.
बरोबर. बरोबर.
म्हणजे माझ्यासाठी हा दोन्ही प्रवास जो आधीचा होता तो आईगपासनं तो बापरेपर्यंतचा हा असा प्रवास होता.
हां.
म्हणजे लिटरली आता मोनानी आणि पार्थने जे किस्से सांगितले ते तर आम्ही केलेच, परंतु ह्या सिनेमामध्ये मी आणि बाल्यानी आम्ही हे दोघं जणांनी कट्ट्यावरती बसून बघितलेलं स्वप्न होतं. म्हणजे कट्ट्यावरती बसल्यापासनं ते आज इथं तुझ्याबरोबर प्रमोशनला बसलेलं आहे, नाही का, म्हणजे तिथपर्यंतचा हा प्रवास आहे.
वा.
परंतु ह्या प्रवासामध्ये सगळ्या गोष्टी सोप्या नव्हत्या, कारण की प्रत्येक दिग्दर्शकाला जर पहिला सिनेमा करत असेल ना तर त्याला प्रोड्युसर खूप सारे पैसे देत नाही किंवा मोठ्या बजेटचं नसतं. म्हणून आम्हाला आहे ना एक लिमिटेड बजेटमध्ये चांगल्या गोष्टी करणं आणि चांगल्या गोष्टी आणण्यासाठी पण आम्हाला खूप कष्ट करावं लागले, मेहनत घ्यावं लागली त्याच्यासाठी. म्हणजे लिटरली मी तर तुला असं सांगेन की माझ्याकडे काही बिहाइंड the सीन्सचे फोटो आहेत ज्याच्यामध्ये Akshay स्वतः लाईट्सचे जे पोल्स असतात ना, ते खांब वगैरे नाही का, ते लावायचे होते आणि आम्हाला क्विक टाइम मध्ये सगळ्या गोष्टी संपवायच्या होत्या. तर त्याच्यामध्ये देखील तो हेल्प करत होता त्यांना, म्हणजे तो तिथं थांबलेला होता, त्याचा कपडे वगैरे सगळे त्यांनी रेडी घातलेले होते, तर ते केलं होतं. तर मग मला असं वाटलं की मी ते व्हिडिओ काढलेला आहे, तो व्हिडिओ मी अजूनही ठेवतो. मग काय होतं माहितीये का की ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या माझ्यासाठी खूप मेमोरेबल आहेत, है ना. हा सिनेमा 13 तारखेला येईल, तो चालेल, लोक बघतील, हे सगळ्या गोष्टी होतील. पण ज्यावेळेस पहिलं काय असतं ना ते फार स्पेशल असतं आणि त्याच्यामधनं पहिल्यामधनं पण गोष्टी अशा काही स्पेशल स्पेशल बनून जातात ना की ते तुम्हाला मेमरीज क्रिएट करून जातात, वॉर्म मेमरीज, आहे की नाही. तर माझ्यासाठी अशा एक दोन असे सांगणारच नाही आहेत, अशा खूप आहेत.
Akshay, यापुढे तुझ्याकडनं अजून सिनेमे लिहिले जातील का? आम्हाला बघायला मिळतील का तुझं लिखाण अजून?
हो, नक्कीच. काही असं चांगलं असेल काही तर नक्कीच मी प्रयत्न करीन, कारण मी हा पण प्रयत्नच केलेला आहे.
काय आहे का त्याची तयारी?
त्याच्या पुढे पण आमचा एक चित्रपट येतोय येरवडा रिटर्न नावाचा, त्याच्यात पण मी प्रयत्न केलेला आहे. जर ते लोकांना आवडलं, लोकांकडनं त्याची डिमांड झाली तर मी अजून चांगल्या पद्धतीने लिहू शकीन असं मला वाटतंय.
आणि आम्हाला इथे बघायला नक्कीच आवडेल. आणि ही पूर्ण का स्टारकास्टची हा सिनेमा 13 जूनला येतोय, पाहायलाच
डेफिनेटली. डेफिनेटली. अजून मला एक गोष्ट अशी सांगायची की यात बरेच जण आहेत जे मगाचपासून तू म्हणते 28 जण, 28 जण, तर यामध्ये पूजा सावंत, प्रार्थना बेहेरे, भाऊ कदम, त्याच्यानंतर चिन्मय संत, राहुल मगदूम, श्रीकांत यादव, अभिजित खांडगेकर, विनय जोशी, विनोद खेडेकर, प्रार्थना बेहेरे, शुभंकर एकबोटे, नंतर देवेंद्र गायकवाड, रमेश परदेशी, दया पिटे जे आपले आहेत, त्याच्यानंतर अमय वाघ, तर असे खूप जण आहेत जे आशय कुलकर्णी, तर अशी लोक राहतातच किती नावं घेतली तरी.
शुभंकर दया बिट्या, अमय वाघ, खूप मेमरी. अक्षय कुलकर्णी, मोनालिसा बागल.
तर खूप लोकांनी सपोर्ट केलाय, त्यांचे खूप खूप thanks. किरण गायकवाड तो देव माणूस करतोय झीवर, तर तो एक आहे.
हो.
असे सगळीच लोक आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट केला. ही सगळी लोक महत्वाची आहेत, जसे हे सगळे महत्वाचे आहेत तसेच, त्यामुळे या सगळ्यांची मिळून टीम झाली आणि हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला 13 जूनला येतोय.
येस, आणि त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much, इतक्या छान गप्पा मारल्या. जाता जाता एकच प्रश्न विचारेल, गौतमी पाटीलचं एक डान्स आहे त्याच्यामध्ये, तर ती कशी कन्व्हिन्स झाली करायला आणि तिच्यासोबतचा अनुभव कसा होता?
तिच्या आम्ही ऑफिसला गेलेलो, एकतर ती भयंकर बिझी आहे, तिच्या ऑफिसला अशी रांगच्या रांग लागलेली असते. जर तुम्ही कधी गेलात तर तुम्हाला इथे दिसेल, कारण खूप साऱ्या तिला इव्हेंटचे कॉल्स आणि इव्हेंटच्या मीटिंग्स तिचे सतत चालू असतात. ती रोज एक इव्हेंट करते. तर त्याच्यामध्येच आम्हाला डेट मिळाली तिची आणि ती म्हणली की या या दिवशी या तुम्ही. तर मी म्हणलं की मला भेटूनच बोलायचंय, मला फोनवर बोलायचं नाहीये. तर तिने म्हणली की सर ते तुम्हाला थोडंसं अवघड होईल. मी म्हणलं चालेल, अवघड तर अवघड, पण मला बघता येईल म्हणलं त्या निमित्ताने की काय तू रोज कसा तुझा दिवस असतो.
बरोबर बरोबर.
मग आम्ही ऑफिसला गेलो, तिला सगळं सांगितलं. ती म्हणली आंबट शौकीन असं नाव आहे तर जरा डेंजर वाटतंय मला. तर मग मी तिला सांगितलं की आंबट शौकीन हे मेटाफर म्हणून यूज केलेलं आहे आणि आंबट शौकीन ही जी जातकुळी आहे त्यांना आपण टार्गेट करतोय, फोकस त्यांना ठेवलंय आणि त्यांच्या रिलेटेड हे सगळं बांधलं गेलेलं आहे. तर ती म्हणली की ओके, असं काही असेल तर इंटरेस्टिंग आहे. आणि मी म्हणलं आता महाराष्ट्रामध्ये गौतमी पाटील आणि गौतमी पाटीलचे फॅन्स आणि फॉलोअर्स हे सगळे जे आहेत ते आपलं चित्रपटाचं ॲप्ट क्राऊड आहे आणि हे क्राऊड जर आपल्या चित्रपटावर यांनी प्रेम केलं तर त्यांच्यासाठी म्हणून खूप चांगली गोष्ट आहे. तर हे सगळं तिला पटल्यामुळे ती लगेचच हो म्हणाली. आणि आज गौतमी पाटील जशी स्टेजवर आहे त्याच्या कम्प्लिटली अपोजिट ती माणूस म्हणून आहे. ती एकदम शांत, पोलाईट, नम्र मुलगी आहे. तिने खूप ॲडजस्ट केलं आणि कुठल्याही गोष्टीचं म्हणजे ॲटिट्यूड नाही, टँट्रम्स नाही, काहीही नाही. ती आली, तिने जेवढ्या वेळ म्हणलं तेवढ्या वेळ काम केलं आणि ती निघून गेली. तिची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डान्स करताना भोरमध्ये आमचं शूट झालं, आम्ही 100 ज्युनियर्स डान्सला ठेवले होते. जसं गौतमी पाटील येणार हे म्हणल्यानंतर 300 ते 400 लोक तिथं ॲट अ टाइम आली आणि प्रोड्युसर चार्ज झालं की एवढं जेवण लागलं कोणाला. तर ही तिची ताकद आहे, ही तिचे कमवलेलं प्रेम आहे आणि हे आम्हाला त्याची प्रचिती सगळ्यांना गाण्याच्या वेळी मिळाली. आणि दुसरी गोष्ट ती म्हणली की डान्स करताना मी चप्पल किंवा बूट घालणार नाही, मी अनवाणी डान्स करणार, कारण हेच माझं सगळं आहे. तर या काही गोष्टी आहेत तिच्या ज्या खूप जास्त भावल्या आम्हाला सगळ्यांना आणि तिच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यामुळे ग्रेट आर्टिस्ट आहे ती.
नक्कीच. इतकं छान सगळ्याच्या मागे तुमचा एक छान विचार आहे आणि इतका छान सिनेमा तुम्ही घेऊन सगळ्यांच्या भेटीला येत आहे. खूप खूप शुभेच्छा परत एकदा Marathi Manoranjan Vaahiniकडनं आणि परत भेटू काही ना काहीतरी निमित्ताने.
नक्कीच.
तोपर्यंत all the best. Thank you.
Thank you so much. Thank you.